नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता जो काही आजीने अर्णवला निर्णय सांगितलेला असतो की हे बघ अर्णव, मी तुझं आणि लावण्या या दोघांचा साखरपुडा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु आता हे जे काही आजीचा निर्णय असतो तो कुणालाच मान्य नसतो, कारण आता अंजली आणि अविनाश मामा यांच्या मनात तर ईश्वरी असते. ईश्वरी आणि अर्णव यांची जरीही पत्रिका जुळत नसली तरीसुद्धा मात्र आता हे दोघे एकत्र आले तरच ते सुखात राहू शकतात, कारण लावण्य अर्णवसाठी योग्य नाही. त्यानंतर मात्र आता अर्णव तर रागाने आता आतमध्ये जातो, तो खूप विचार करतो. ईश्वरी त्याला समजवण्याचा आणि शांत करण्याचा प्रयत्न करते, अर्णव ऐकायला तयार नसतो. परंतु आता आजीने मात्र आता ईश्वरीला एक अट घातलेली असते की ईश्वरी हे बघ अगं लावण्या ही अर्णवसाठी योग्य आहे, कारण आजीच्या मनात तर ईश्वरी अगोदरच बसलेली असते आणि पत्रिका जुळणार नाही आणि ईश्वरी बरोबर जर अर्णवचं लग्न झाले तर मात्र अर्णवच्या आयुष्यामध्ये खूप संकट येतात असे आता जे गुरुजींनी सांगितलेले असते. कारण वल्लरीने आता ही पत्रिका बदललेली असते आणि जी खरी पत्रिका आहे ईश्वरीची ती पत्रिका तर आता अविनाश मामाच्या हातामध्ये लागणार असते, कारण वल्लरीने आत्ता जे काही कारस्थान केलेले आहे तर ते कारस्थान तिला आनंद देणारे असते, परंतु थोड्या दिवसात आता वल्लरीने जे काही कारस्थान आत्तापर्यंत केले तिच्या पापाचा तर घडा भरणार असतो. कारण आता अर्णवच्या आईला सुद्धा आणि तिच्या वडिलांना सुद्धा जो काही आता आत्महत्याचा प्रकार घडलेला आहे तर तो ह्या वल्लरीने सर्व काही घडून आणलेला असतो. एका चुकीची शिक्षा तिने पार कुटुंब उद्ध्वस्त केलेलं असतं. अविनाश मामा आता हे सगळं काही आता आजीला सांगणार असतात. जे दागिने आता अर्णवच्या आईने अविनाश मामाकडे सोपवलेले असतात ते दागिन्यांचं सत्य अर्णवला जेव्हा आता कळणार असते आणि वल्लरीचा खरा चेहरा जेव्हा अर्णवच्या समोर येतो त्याच दिवशी अर्णवने ईश्वरीशी लग्न करण्याचा निर्णय तो घेणार असतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं कसं होतं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तर मित्रांनो, आता हे बघा, आजीने लावण्याशी लग्न करण्यासाठी ईश्वरीकडून एक असं वचन घेतलेलं असतं. हे बघ अगं, जर अर्णव लावण्याशी लग्न करायला तयार नसेल तर ईश्वरी एक काम तू करू शकते, कारण अर्णवला लावण्याशी लग्न करायला तयार तर तूच करू शकते, बाकी तो कुणाचं काही ऐकून घेऊ शकत नाही. तेव्हा आता ईश्वरीला हेच कळत नाही की तीसुद्धा अर्णववर मनापासून प्रेम करते, परंतु आता मोठ्या मनाची ईश्वरी आजीला खुश राहण्यासाठी, आजीला खुश करण्यासाठी अर्णवला आता लावण्याशी लग्न करायला तयार करणार असते. परंतु आता जरीही लावण्याशी अर्णव लग्न करायला तयार झाला असला तरीसुद्धा आता अर्णव काहीही लग्न करणार नसतो. त्याच्या मनात कायम तर ईश्वरीच असते आणि देवकृपेने मात्र अर्णव आणि ईश्वरीच आता या लग्नासाठी तयार होणार असतात. त्यानंतर मात्र आता आजीने हे ईश्वरीला सांगितलेलं प्रॉमिस आहे, तर ईश्वरी मात्र आता अर्णवकडे रूममध्ये येते. आता ईश्वरीने पक्का निर्धार केलेला असतो की आपण कितीही अर्णवशी लग्न करण्यासाठी आपल्या मनातून आपण तयार असो. अंजली ताईंनीसुद्धा आपल्याला आपल्या मनात काय आहे हे विचारण्याचा प्रयत्न केला. अंजली ताईंचं मन आहे की ईश्वरी आणि अर्णव हे दोघं एकत्र यायला हवेत. अर्णव सरांच्या मनामध्ये आता आपण आहोत हे अंजलीने आता सांगितलेले आहे, परंतु आता अंजली ताईंचा विचार न करता आपण आजीच्या मनाचा विचार करायला हवा. आजी जर आनंदी खुश असतील लावण्याशी आणि अर्णव सरांचं लग्न जर झाल्याने तर आपण त्यांना तो आनंद देऊ शकतो. या घरात येण्याचा आपला कोणताही हक्क नाही, परंतु लावण्य मॅडम कितीही वाईट असल्या, कितीही वाईट वागल्या तरीसुद्धा आपण त्यांना आता व्यवस्थित अगदी म्हणजे या घरात कसे राहायचे, संस्कार काय असतात हे लावण्य मॅडमला आता इथून पुढे आपण ट्रेनिंग द्यायचे. म्हणून आता ईश्वरी आता आजीला वचन देते, लावण्याला आता कसं तयार करायचं, लावण्याला आता अगदी अर्णव सरांची मनासारखं तयार करायचं, जसं अर्णव सर खुश होतील. म्हणून आता लावण्याची पूर्ण जबाबदारी ईश्वरीने उचललेली असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवशी बोलायला आलेली असते. अर्णवशी तिला बोलायचं असतं की हे बघा अर्णव सर, तुम्ही लावण्य मॅडमशी लग्न करण्याचा निर्णय का आजीचा तुम्हाला पटला नाही? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, मी जर लावण्याशी लग्न केले तर माझा हा विचार तुला पटेल का? त्यामुळे जर मी लावण्याशी निर्णय लग्नाचा घेतला त्याने तुला दुःख होईल की आनंद होईल? तेव्हा आता ईश्वरी अर्णवला उत्तर देते की दुःख होईल म्हणजे काय होईल, आता जर आपण अर्णव सरांना सांगितले तर मला आनंद नाही होणार, तर मात्र आता अवघड होईल. जर आता मी अर्णव सरांना नकार दिला तरच ते लावण्याशी लग्न करायला तयार होतील आणि त्यामुळे आजी ह्या खुश होतील, असा आता ईश्वरीने पक्का निर्धार केलेला असतो. म्हणून आता ईश्वरी अर्णव सरांच्या विरुद्ध उत्तर देते की नाही, मी तुमच्याशी म्हणजे लग्न जर केले नाही आणि तुम्ही जर अर्णव सर लावण्याशी जर लग्न केले तर मला उलट आनंद होईल, असे उत्तर मात्र ती जेव्हा अर्णवला देते तेव्हा आता अर्णवला ईश्वरीचा खूप राग येतो. ईश्वरीचा राग आल्यानंतर मात्र आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तुला जर आनंद होणार असेल तर मात्र तर मग आता म्हणजे अर्णवला रागच येतो. तो रागाने आता रूममध्ये जातो काही उत्तर न देता.
त्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवच्या विरुद्ध वागण्याचा प्रयत्न करते, कारण आता लावण्य आणि अर्णव सर या दोघांना काही झाले तरी एकत्र यायला हवे म्हणून प्रत्येक क्षणोक्षणी ती आता लावण्याची जबाबदारी उचलते. या घरात कसे राहायचे, स्वयंपाक वगैरे करून आणि काय काय गोष्टी आहेत त्या सर्व ती लावण्याला शिकवण्याचा प्रयत्न करत असते. आणि मित्रांनो, आता प्रत्येक क्षणाला रागराग करणारी लावण्या सुद्धा आता ईश्वरीचं ऐकायला तयार होते. ईश्वरीला आता ती प्रत्येक गोष्टीमध्ये मान देत असते, कारण आता ईश्वरीच आता जे काही ह्या लावण्याला आणि अर्णवला एकत्र आणण्याचा प्रयत्न ती करत आहे हे बघून लावण्याला मात्र खूप असा आनंद होतो. लावण्य आता ईश्वरीची माफी मागते की ईश्वरी मला माफ कर, आत्तापर्यंत मी खूप काही कारस्थान केले होते आणि त्या कारस्थानामुळे तुला खूप त्राससुद्धा झाला, परंतु खरंच मी जे काही वागले ते चुकीचे वागले, हे मी वागायला नको होते. लावण्या आता ईश्वरीची माफी मागते. त्यानंतर मात्र आता इकडे घरी इकडे राकेश आणि ईश्वरीच्या लग्नाची लवकरात लवकर निर्णय घ्यायला हवा म्हणून जयवात्तेची खूप धडपड चालू असते. आता अर्णव सर तर आपल्यापासून दूर जातात म्हणून ईश्वरी राकेशशी लग्न करण्यासाठी तयार होते, म्हणून त्यांचा साखरपुडा होणार असतो. राकेश तर इतका खुश असतो, कारण इंदोरी जिलेबी शेवटी आपली होऊन राहिली आणि आपण आता लावण्य आणि अर्णव सर या दोघांचं सुद्धा लग्न होत आहे. राकेशला इतका आनंद होतो. परंतु आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांच्या साखरपुड्याची तारीख ठरल्यानंतर आता ईश्वरीसुद्धा घाईने इकडे अगदी खुश होत सांगण्यासाठी येते की माझासुद्धा साखरपुडा ठरलेला आहे. आणि साखरपुडा ठरला हे ऐकल्यानंतर अंजली आणि अविनाश मामा यांना इतकं वाईट वाटते, परंतु आता जी वल्लरी असते आणि लावण्य असते यांना आनंद होतो. त्यानंतर मात्र अर्णवलासुद्धा माहिती होते की ईश्वरीचा साखरपुडा ठरलेला आहे आणि त्याच वेळेस मात्र आता अर्णव आणि लावण्या या दोघांचा सुद्धा साखरपुडा ठरतो. परंतु आता अर्णव हा लावण्याला प्रत्येक गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेस मात्र तो लावण्याला सांगत असतो की हे बघ, मी कधीही तुझ्याकडे म्हणजे त्या नजरेने बघितलं नव्हतं, मी फक्त तुला एक म्हणजे माझ्या कंपनीतील पार्टनर म्हणून मी तुझ्याकडे बघत होतो, परंतु मला तू लाईफ पार्टनर म्हणून नकोय. मी तुझ्यावर आत्तापर्यंत प्रेम ही गोष्ट कधीही बघितली नाही आणि मी तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम नाही करत. जर आपले लग्न झाले तर मी सुद्धा तुला ते आनंद देऊ शकत नाही आणि मी सुद्धा सुखामध्ये नाही राहू शकत. लावण्याला आता तो समजवण्याचा इतका प्रयत्न करत असतो. लावण्याला तो आता ईश्वरीवर जे त्याचे प्रेम आहे तर ते प्रेम कबूल करतो की मी ईश्वरीवर प्रेम करत होतो, परंतु लावण्य मी तुला प्रेमाच्या जागी कधीही ते स्थान दिलेलं नाही. तेव्हा आता लावण्याला हे ऐकून इतकं वाईट वाटतं. ईश्वरीने लावण्याला इतकं तयार केलेलं असतं अर्णवच्या आयुष्यात येण्यासाठी, परंतु अर्णवने चक्क लावण्याशी लग्न करण्यासाठी पुन्हा एकदा नकार दिलेला असतो. तो लावण्याला आता प्रेमाने समजावतो. केवळ आजीसाठी तो आता तयार झालेला असतो, परंतु आता जी वल्लरीने पत्रिका बदललेली असते तर त्या पत्रिकेचा आता जे सत्य आहे ती पत्रिका अविनाश मामाच्या हाती अगदी लागलेली असते आणि ईश्वरी आणि अंजली या बाहेरच सर्व तयारी करत असतात. जेव्हा आता पूजा असते घरामध्ये, पूजेची तयारी आता ईश्वरी सर्व काही अंजलीला आणि मदत करत असते. तर लावण्य आता तयार झालेली नाही, पूजेला का तयार झाली नसेल म्हणून ईश्वरी पाहण्यासाठी रूममध्ये जाते, परंतु लावण्य तर रडत असते. लावण्याला नक्की काय झाले हे ईश्वरीला काही कळत नसते. ईश्वरी विचारते की लावण्य मॅडम, अहो काय झाले, तुम्ही तर आता अर्णव सरांसोबत पूजेला बसणार आहात. तेव्हा आता लावण्य म्हणते की नाही ईश्वरी, तो आनंद माझ्या नशिबात कधीही येणार नाही, कारण अर्णव हा यार माझ्याशी लग्न करायला तयार नाही, कारण त्याचं माझ्यावर प्रेमच नाही.
या
मग हे लग्न करून तर काय होणार आहे? आम्ही दोघेही एकमेकांशी सुखात नाही राहू शकत. फक्त मी एकटीने त्याच्यावर प्रेम केले तर एकतर्फी प्रेमाचा काय उपयोग आहे? तेव्हा मात्र आता ईश्वरीला वाईट वाटते आणि अर्णवने आता लावण्य मॅडमला का इतकं नाराज केले असेल, काय गरज होती आता अर्णव सरांना इतकं बोलण्याची, म्हणून आता ईश्वरीला राग येतो. परंतु आता लावण्य लगेच आता सगळी काही बॅग वगैरे पॅक करते आणि आता हे घर कायम सोडण्याचा ती निर्णय घेते. परंतु ईश्वरी आता तिला थांबवते. ईश्वरी अर्णवच्या रूममध्ये येते, अर्णवला व्यवस्थित सर्व काही समजावून सांगते. पण अर्णव म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, मी तुझ्यावर प्रेम करतो, लावण्यावर नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, माझासुद्धा साखरपुडा ठरलेला आहे, मी तुमच्याबरोबर लग्न नाही करू शकत. हे ऐकून आता अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की ईश्वरी का तू असं करतेस? त्यानंतर मात्र आता इकडे अविनाश मामा आणि अंजली हे दोघे बसलेले असतात. अविनाश मामा ती पत्रिका आता ईश्वरीला दाखवतो. ईश्वरीला विचारतो की ही पत्रिका तुझी आहे का? आणि एक काम कर ईश्वरी, उद्या तू येताने तुझी जी काही पत्रिका आहे तर ती पत्रिका घेऊन ये. तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो अविनाश मामा, त्याची काय गरज आहे पत्रिका आणण्याची? तर अविनाश मामा म्हणतो की हो गरज आहे, कारण ईश्वरी तुझी पत्रिका कोणती आहे, आम्ही ईश्वरी तुझा पत्रिका अगदी मिळवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ती पत्रिका आम्हाला वेगळीच मिळाली. मग ही पत्रिका आणि ती पत्रिका सारखी आहे की नाही ते आम्हाला बघायचं आहे. म्हणून आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे. तेव्हा आता वल्लरीचा तर इतका जळफळाट होतो. वल्लरीला आता काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते.
म्हणून आता लगेच ईश्वरी पत्रिका तिने आणून दिलेली असते. पत्रिका आणल्यानंतर आता खूप मोठा एक गौम्यस्फोट होतो, कारण जी पत्रिका आता गुरुजींना दाखवण्यात आली होती ती पत्रिका आणि ही पत्रिका अगदी वेगळ्या होतात. या दोन्ही पत्रिका एकमेकींशी म्हणजे असे सारखे सेम नसतात. तर ईश्वरीच्या दोन पत्रिका कशा असं म्हणून आता सर्वांना एक धक्का बसतो. ईश्वरीच्या पत्रिकेचा आता इतका मोठा गौम्यस्फोट झाल्यानंतर आता ती पत्रिका लगेच गुरुजींना दाखवण्यात येते आणि अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिका आता गुरुजींना दाखवल्यानंतर गुरुजी म्हणतात की हे कसं शक्य आहे, कारण ही पत्रिका तर एकदम अशा एकमेकांशी जुळतात. मग मागे आता मला जी पत्रिका तुम्ही दाखवली होती तर ती पत्रिका ह्या पत्रिकेशी जुळत नव्हती, मग आता ही पत्रिका आली कुठून? तर ईश्वरी म्हणते की ही पत्रिका माझी आहे आणि ही पत्रिका आता म्हणजे माझ्या आईनेच तयार करून घेतलेली आहे. आणि ही पत्रिका बघितल्यानंतर गुरुजी म्हणतात की हे तर अगदी उत्तम आहे, या दोघांचंही जे काही पुढील आयुष्य आहे हे दोघे एकत्र येऊ शकतात, अगदी सुखी आणि समाधानी एकमेकांसाठी असे परफेक्ट लाईफ पार्टनर ते होऊ शकतात, यांना कोणत्याही अडचणी नाही. आता मात्र हे ऐकल्यानंतर सर्वांना आनंद होतो, परंतु आता ही पत्रिका बदलली कशी? म्हणून आता अविनाश मामाला ही पत्रिका कपाटात सापडलेली असते. म्हणून आता वल्लरीने हे सगळे केले हे मात्र अविनाश मामाला माहिती असते. म्हणून आता अविनाश मामा सगळ्यांच्या समोर वल्लरीला म्हणतो की हे बघ वल्लरी, आत्तापर्यंत तू जे काही केलेस तर ते सर्व काही खरं आहे का? आणि त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरीला एक सत्याचा उलगडा होणार असतो. तिचा जो काही साखरपुडा हा राकेशशी झालेला असतो आणि राकेशशी होणारा साखरपुडा बघून आता राकेशचं सत्य त्याच वेळेस आता ईश्वरी समोर येते. ईश्वरी समोर आल्यानंतर आता ईश्वरीला तर धक्का बसतो, परंतु राकेशचा इतका राग येतो ती आपल्या हातात जी काही राकेशची अंगठी घातलेली आहे तर ती अंगठी फेकून देते आणि साखरपुडा हा सगळा काही मोडला जातो. परंतु आता राकेशला जे काही ईश्वरीने सांगितलेले असते तर राकेश ईश्वरीला एक अशी विनंती करतो, हे बघ ईश्वरी, मी जरीही तुला फसवण्याचा प्रयत्न केला असेल परंतु मला माफ कर, अंजलीला याबद्दल काहीच सांगू नको. तेव्हा आता अंजलीला आणि जर सांगितले तर मी खरंच मी नाही म्हणजे अंजलीचा संसार मोडू शकतो, तू अंजलीचा विचार कर. म्हणून आता ईश्वरी शांत राहण्याचं ठरवते. परंतु अर्णवने मात्र आता राकेश आणि ईश्वरी या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. तो आता ईश्वरीला विचारण्याचा इतका प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा ईश्वरी काही सांगायला तयार नसते. केवळ अंजली ताईसाठी ती गप्प राहते. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका जुळली, त्यामुळे घरात सर्वांना आनंद झालेला असतो. तेव्हा आता पुढे काय होतं, ईश्वरी आणि अर्णव कसे परत एकत्र येतात आणि आता लावण्यासुद्धा अगदी हार मानून शेवटी त्यांच्या आयुष्यातून कायमची कशी निघून जाते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.